आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेच्या प्रचाराचा महाधुरळा उडालेला आहे. आता प्रत्येक उमेदवार, नेते, कार्यकर्ते, समर्थक हे सगळेच प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहेत. पुढच्या चार दिवसात हा महाधुरळा आणखी उडणार. आज आपण याच महापालिकेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महापालिकेत तब्बल वीस वर्षे ज्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं, ज्यांचं प्रशासनावर अंकुश आहे, जे अभ्यासू नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव आहे, नुसतं नुसतं सूत्रधार नव्हे तर धुरंधर म्हणून ज्यांची कोल्हापूरच्या राजकारणात, पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात ओळख आहे, त्या प्राध्यापक जयंत पाटील सर यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत कोल्हापूर महापालिकेच्या या एकूण निवडणुकीसंदर्भात. सर नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सर, निवडणूक आता चार दिवसावर आलेली आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून प्रचाराचा धुरळा सुरू आहे. पुढचे चार दिवस महायुतीचं नेमकं काय प्रचाराचं सूत्र राहील?
महायुतीच्या प्रचाराचं सूत्र बघितलं तर आता जे लोक ज्यांनी लोकांच्या पुढं जाऊन आपलं मनोगत व्यक्त करायला पाहिजे ते नामदार हसनसाहेब मुश्रीफ असतील, धनंजय महाडिक असतील, अमल महाडिक असतील, राजेश क्षीरसागर असतील, पालकमंत्री आबिटकर साहेब असतील आणि अन्य आमचे सगळे या महायुतीचे नेते मंडळी संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंतच्या कॉर्नर सभा आणि जाहीर सभातून आपली भूमिका लोकांना मांडून पटवण्याचा प्रयत्न करत आहे. दिवसा उमेदवार प्रचार करतायत आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या शेवटच्या चार दिवसामध्ये ज्या डागडुजी करायचं आहे त्या डागडुजीची यंत्रणा ही कार्यान्वित झालेली आहे.
बरोबर. सर, कोल्हापूरचं वैशिष्ट्य असं आहे की महायुती महाराष्ट्रात फारशा ठिकाणी कुठेही तिन्ही पक्ष एकत्र आले नाहीत, पण कोल्हापुरात महायुती झाली, तीन पक्ष एकत्र आले आणि एक दिलानं प्रत्येक ठिकाणी मतदारांच्या समोर जात आहेत. हे जर नेमकं गमक काय, यशाचं ह्या गमक काय?
ती गमक याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत दादांनी या कोल्हापुरामध्ये युती झाली पाहिजे असे आदेश दिलेले होते. माझे चंद्रकांत दादांशी व्यक्तिगत संबंध आहेत, धनंजय महाडिकांचे व्यक्तिगत संबंध आहेत, राजेश क्षीरसागर साहेबांचे संबंधित आहेत आणि हसन साहेबांनी हसनसाहेब मुश्रीफ आणि मी हे व्यक्तिगत मित्र आहोत. राजकारणात इकडं तिकडं असलो तर त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री आहे.
अमल महाडिकांचे माझे संबंध चांगले आहेत आणि हे सगळ्यांशी संबंध चांगले असल्यामुळं एक मी ब्रिज म्हणून या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये हे केला
हो, म्हणजे सर असं म्हणता येईल या महायुतीचे शिल्पकार म्हणून प्राध्यापक जयंत पाटील यांचं नाव घेता येईल.
असं म्हणता येणार नाही, कारण ज्या लोकांनी अंतिमतः युती केली ते नामदार चंद्रकांत पाटील, धनंजय महाडिक, हसनसाहेब मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर यांनाच या महायुतीच्या महायुतीचं शिल्पकार म्हणावं लागेल.
तरीही काय एका दोरीत होण्यासाठी कोणतरी एक सक्षम सगळ्यांशी संबंध असणारा माणूस लागतो, नेता लागतो, धुरंधर लागतो, राजकीय चाणाक्ष असलेला मुत्सुद्दीगिरी ने कार्यकर्ता लागतो. ती भूमिका तुम्ही यामध्ये
मी मी निभ निभावली. मला फार झालं तर तुम्ही फुलं ओवणारा माळी म्हणा, काय त्याच्यामध्ये काय <laughs> हा मी ओवली सगळ्यांना एकत्र.
<laughs> बरोबर. हे होत असताना म्हणजे एकूण महायुतीकडं इच्छुकांची संख्या प्रचंड झाली, कारण गेल्या काही महिन्यात इनकमिंग शिवसेना असू दे, भाजप असू दे किंवा राष्ट्रवादी पण मध्ये पण काही प्रमाणात इनकमिंग झालं. त्यामुळे एक प्रचंड मोठं आव्हान होतं की बंडखोरी टाळण्याचं, ते तुम्ही कसं यशस्वी झाला?
बघा, मुळात एक तुम्हाला माहिती असून दे की मुळात चारचा प्रभाग ही संकल्पना पहिल्यांदा राबवली गेली. पूर्वी कसं असायचं, एक प्रभाग असायचा आणि एका प्रभागामध्ये आरक्षण पडलं, उदाहरणार्थ मी सांगित सांगेन तुम्हाला, ओबीसी महिला आरक्षण पडलं की बाकी सगळे तिथले कट व्हायचे, त्याच्यामुळे तिथं शर्यत नसायची.
हो, बरोबर.
आता चारचा असल्यामुळं सगळे आरक्षण त्याच्यात अंतर्भूत आहेत आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं इच्छुकांची संख्या वाढली. त्याचबरोबर दहा वर्षांना नवीन ही निवडणूक झाली आणि दहा वर्षांना निवडणूक होत असताना एक पिढी नवीन आली की जो मुलगा पूर्वीची दोन हजार पंधराची निवडणूक झाली त्यावेळेला दहावीला होता, तो आज मंडळाचा अध्यक्ष झालेला आहे आणि तो आता निवडणुकीच्या टप्प्यात यायला लागला.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामुळे जुने लोक तसेच राहिले आणि नवीन लोक आले, त्याच्यामुळं हा मोठ्या प्रमाणामध्ये माणसं तयार झाली. भारतीय जनता पक्षाकडे चारशे लोकांनी उमेदवारी मागितली, शिवसेनेकडे दी साडेतीन साडेतीनशे लोकांनी उमेदवारी मागितली, राष्ट्रवादीकडे एक साठ सत्तर लोकांनी उमेदवारी मागितली आणि अशा पद्धतीनं साधारणपणे आठशे साडेआठशे लोकांनी, काँग्रेसकडे एक दोनशे लोकांनी मागितली, म्हणजे नऊशे एक लोकांनी निरनिराळ्या राजकीय पक्षाकडे उमेदवारी मागितली.
तीनशे पेक तीनशे काहीतरी, हां,
हा एक उच्चांक आहे.
बरोबर. तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे तुमचे तीनशे, भाजपचे, रा शिवसेनेचे तीनशे, सहाशे आणि राष्ट्रवादीचे एक शंभर, सातशे लोकांच्या मधून तुम्हाला एक्क्याऐंशी लोक उमेदवार निवडावे लागले. हे मोठं आव्हान होतं.
आव्हान होतं.
हा,
आता त्याच्यामध्ये ह्यात हसन मुश्रीफ साहेब हे निवडणुकीचे जाणकार आहेत आणि त्यांनी एक मान्य केलं की जो निवडून येऊ शकेल त्यालाच आपण उमेदवारी द्यायची आणि मग त्या त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा ताकदवान माणूस असेल तर तिथं शिवसेनेनं आग्रह करायचा नाही, शिवसेनेचा ताकदवान माणूस असेल तर तिथं भाजपनं किंवा राष्ट्रवादीनं आग्रह आग्रह करायचा नाही, राष्ट्रवादीचा माणूस ताकदवान असेल तर इतरांनी करायचं नाही.
हा, बरोबर,
हे साधं समान सूत्र त्याच्यामध्ये ठेवलं.
अगदी बरोबर. हा
त्याच्यामध्ये काही दोन एजन्सींना आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं, त्याचे रिपोर्ट आम्ही ठेवले आणि याच्यातून हे उमेदवार निवडले गेले.
हा. आपण किती म्हणलं तरी काही प्रमाणात बंडखोरी झाली, म्हणजे काही प्रमाणात त्याचा काय फटका महायुतीला बसेल?
झालं. आता काही प्रमाणामध्ये आमच्यातलीच माणसं आमच्या विरोधामध्ये गेल्याचा परिणाम होईल ही वस्तुस्थिती आहे, पण विरुद्ध बाजूला सुद्धा तशी परिस्थिती नाही.
हा, बरोबर.
म्हणजे विरुद्ध बाजूला सुद्धा नाराजीचं प्रमाण आहे, कारण ज्याला तिकीट मिळालं नाही, ज्यानं प्रचार केला तो नाराज होणारच, तो आपली वाट धरणारच. काही लोकांनी जनसुराज्याची वाट धरली धरली काही लोक नाराज आमच्या संपर्कात आहेत, म्हणजे जसं आमच्यामधले नाराज आहेत तसे त्यांच्यामधले नाराज आहेत, दोन्हीकडे ते व्हायला लागलेलं आहे.
हो,
आणि आता आता ते सेटराईट झाले बऱ्यापैकी. भारतीय जनता पक्षामधली बंडखोरीची जी काही होती ती बऱ्यापैकी सेटराईट झालेली आहे.
बरोबर बरोबर.
जे काही चार दोन होते ते जनसुराज्यमध्ये गेले, पण बाकीच्यांनी सेटराईट करण्याचा प्रयत्न नेते मंडळींनी केला आणि त्याला नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत यश आलेलं आहे.
तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जातात, केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे, महापालिकेत सत्ता यावी अशी तुमची मागणी आहे, तुमचं आव्हान आहे. कशाच्या जोरावर नेमकं या महापालिकेच्या समोर तुम्ही मतदारांच्या समोर निघालाय?
हे बघा गुरुबाळ साहेब, की लाईट, पाणी, रस्ता, गटर ह्या बेसिक गरजा देणं हे नगरसेवकाचं कामच आहे किंवा महापालिकेचं काम आहे. पण आपण नेहमी म्हणतो ना की माझं शहर हे स्मार्ट शहर झालं पाहिजे, माझं शहर हे एक नावाजलेलं शहर झालं पाहिजे. मग हे करत असताना फक्त लाईट, पाणी, रस्ता, गटरनं आपलं शहर पुढं जात नाही.
बरोबर,
गेल्या पंधरा वर्षामध्ये बंटीपा साहेबांची सत्ता महापालिकेवर आहे. गेल्या पंधरा वर्षामधलं एकच त्यांचं काम ठळक ते आपल्याला सांगतात की थेट पाईपलाईनचं काम ते सांगतात.
थेट
त्याला राजेश क्षीरसागरांचं सुद्धा योगदान आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. कारण राजेश क्षीरसागर तिथं अमरण उपोषणला पायरीवर बसले होते आणि त्याला या सगळ्या मंत्र्यांनी जाऊन त्यांना विनवणी करून तिथनं आत नेलं आणि मग त्यावेळेला ते डिक्लेअर झालं.
बरोबर
म्हणजे काही प्रमाणामध्ये राजेश क्षीरसागर सुद्धा थेट पाईपलाईन यायला जबाबदार आहेत असे माझं अगदी स्पष्ट म्हणणं आहे.
बरोबर आहे.
थेट पाईपलाईन सोडलं तर गेल्या पंधरा वर्षामध्ये काय कोल्हापुरामध्ये झालं, पण थेट पाईपलाईन हा सुद्धा एक वादाचा विषय आहे की बंटी साहेबांच्या अट्टहासामुळं मी अतिशय जबाबदारीनं गुरुबाळा माळी साहेब सांगतो की एकमेव भारतातलं टेंडर असं आहे की ज्याच ज्याचं टेंडर निघालं, जे टेंडर कॉपी आहे आणि तयार झालेली पाईपलाईन आहे, याचं जे काही रूट आहे तो रूट साठ टक्के बदलला गेला आहे.
हां हो हां अरे बापरे.
म्हणजे मूळ सांगितलं एक आणि झालं एक. त्याच्यामध्ये सुद्धा मी त्यावेळेला स्पायरल असावी का लॉन्जिट्युडनल असावी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी संघर्ष केला आणि माझ्या संघर्षाला राज्यभरातून आणि या कोल्हापुरातील सगळ्या लोकांनी समर्थन दिलं की जयंत पाटील म्हणतात ते बरोबर आहे.
हां बदलून घेतलं.
शिवाजी विद्यापीठानं तसं सांगितलं आणि अनेक लोकांनी सांगितल्यामुळं ते बदलावं लागलं. माझा स्पष्ट आरोप आहे की लॉन्जिट्युडनल आणि स्पायरल या पाईपलाईनमध्ये सत्तर कोटी रुपयाचा फरक आहे किमतीमध्ये, कारण ती पाईप बाहेरून आयात करावी आणावी लागते आणि तिचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च सत्तर कोटी रुपये आहे.
ओके.
आणि मग मी दोन तीन महिने संघर्ष केल्यानंतर अचानकपणे ते माझं म्हणणं स्पायरल मान्य झालं.
हां पैसे वाचले वाचले.
म्हणजे सत्तर कोटी रुपये कुणाच्या तरी म्हणजे सत्तर कोटी रुपये कुणाच्या तरी घशात जाणार होते असा त्याचा अर्थ झाला.
बर.
आणि त्याच्यामुळं थेट पाईपलाईनमध्ये दोष आहेत, पण आम्ही आता ते स्वीकारलेलं आहे.
हां
दोष त्यातले दूर करण्याचा प्रयत्न अमल साहेब, राजेश साहेब करतायत आणि त्याच्यामधले जे काही करून आता आहे ते स्वीकारलं पाहिजे. त्यासाठी राजेश क्षीरसागरांनी परवा सांगितलं की आपण मोटरला डी पी टी सीतनं पैसे दिले, आपण जिथं कायमपणे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम होतोय ती अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपण आता त्यात काय त्याला बंटी साहेबांचं म्हणणं आहे की आपण त्याला खो घालतोय अशी परिस्थिती नाही, पण आपण त्याला पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतोय.
त्यांचं त्यांचं एक मत मत असं आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून आरोप करता फक्त थेट पाईपलाईन संदर्भात, यंत्रणा तुमच्याकडे आहे, सत्ता तुमच्याकडे आहे, चौकशी करून काय असेल ते दूध का दूध पाणी का पाणी का करत नाही?
हम्म हम्म
केवळ आरोप करून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताय, वातावरण निर्मिती करताय.
नाही नाही आरोपीच्या पिंजऱ्यात त्यांना कोणी उभा करत नाही, ते स्वतःच आरोपी आहेत. आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करायचं काय कारण आहे? बरं, अनेक गोष्टी आपण ओपन केल्या, त्या त्यावेळेला मोडून काढण्याचा प्रयत्न केला, पण आता एवढं करून ते नीट चाललं नाही.
बरं,
बघा, एखाद्या गोष्टीचं श्रेय घेता
ते मला काय म्हणतात, नीट चाललं नाही ही माझी जबाबदारी नाही, कोल्हापूरच्या डोंगरापर्यंत पुईखडीपर्यंत पाणी आणणं ही माझी जबाबदारी होती, ती जबाबदारी मी पूर्ण केली. त्याच्या पुढची जबाबदारी महापालिकेची आहे, ती महापालिका करत नाही. करत नाही का तर महायुतीचे नेते सांगतात की हे करू नका.
नाही नाही नाही, हे ही वस्तुस्थिती नाही.
हा
मुळात पुईखडीपर्यंतच येण्याला प्रॉब्लेम आहेत ना.
ओके हा
वारंवार होणारा विद्युत खंडित होणारा विद्युत पुरवठा आणि पाईपलाईन फुटण्याचं प्रमाण हे पुईखडीच्या अगोदरच आहे ना, पुईखडीनंतर नाही. पुईखडीनंतर डिस्ट्रीब्युशनचा भाग आहे. आता त्याच्या पाईप ह्या वेगळ्या आहेत, तो विषय वेगळा आहे, तिथपर्यंतचा विषय वेगळा आहे. पण मुळात ते करत असतानाच ते चुकीच्या पद्धतीने झाले, ही वस्तुस्थिती स्वीकारायला पाहिजे आपण.
थेट पाईपलाईनवर किती चर्चा होईल तेवढी कमीच आहे.
कमी आहे. हा,
त्यामुळे मला असं वाटते की आता निवडणुका चार दिवसावर आहेत, कुठलं व्हिजन महत्वाचा मुद्दा आहे की ते घेऊन तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीसमोर जाणार?
मी मी जो मुद्दा मुद्दा सांगत होतो आणि तुम्ही मला डिस्टर्ब केला. खरं तर महायुती, मी मगाशी सांगितलं की हे शहर स्मार्ट बनवण्याच्या दृष्टिकोनातून लाईट, पाणी, रस्ता, गटर सोडून या शहरामध्ये काहीतरी पाहिजे.
हा,
आता एक प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल, तुम्ही त्यांचाही आलेख विचारा, त्यांचंही कामं विचारा. मुळात या कोल्हापुरामध्ये दोन हजार चौदाला I R बीचे रस्ते आले.
हो,
I R बीच्या रस्त्याचं त्यांनी समर्थन केलं होतं, त्यांनी टोलची पावती फाडली होती. तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपये राज्य शासनातून देऊन चंद्रकांत दादांनी हा टोल हा विषय संपवला.
संपवला.
म्हणजे त्यांनी केलेल्या चारशे कोटी रुपयेच्या पाईपलाईनच्या अंगी तेही काम मोठं आहे, ते ते स्वीकारत नाहीत.
हो, आहे आहे आहे,
विमानतळाच्या विस्तारीकरणाचं काम दोनशे शहात्तर कोटी रुपयाचं धनंजय महाडिकांनी केलं. या कोल्हापुरातलं रेल्वे स्थानक अतिशय सुदृढ करण्याचा प्रयत्न चव्वेचाळीस कोटी रुपये खर्च करून काढला.
चांगलं केलं.
आता तीर्थक्षेत्र विकास आराखडा दोन हजार पाचला ज्या वेळेला आम्ही ही पक्षीय राजकारणाला सुरुवात केली त्यावेळेला विनय कोरेंनी एक महत्वाचा मुद्दा मांडला होता की या कोल्हापुरामध्ये महालक्ष्मीला येणारा माणूस एक दिवस जरी थांबला तर या कोल्हापूरच्या अर्थव्यवस्थेमध्ये दीडपटीनं फरक पडेल.
हो. हो, थांबला पाहिजे, पर्यटन वाढलं पाहिजे. बरोबर,
आता ते करत असताना तो महालक्ष्मीचा विकास आराखडा गेली पंधरा वीस वर्षे मी ऐकतोय. या देवेंद्र फडणवीसांच्या काळात त्याला चौदाशे कोटी रुपये ज्योतिबाला आणि महालक्ष्मीला मंजूर झालेले आहेत. पहिली फेज त्याची या आचारसंहितेनंतर सुरू होणार आहे, त्याचे टेंडर्स निघालेले आहेत.
काम सुरू झालं, हो,
म्हणजे त्या निमित्तानं एकदा महालक्ष्मीचा परिसर, महालक्ष्मी विकास आराखडा झाला की पर्यटकांचा ओघ वाढेल, कोल्हापुरामध्ये लोक येतील. कोल्हापुरामध्ये लोक येत आहेतच, आता पाच पन्नास हजार लोक येत आहेतच, पण ते एक दिवस जरी कोल्हापुरामध्ये राहिले तर कोल्हापूरच्या बाजारपेठेवर त्याचा परिणाम होईल आणि बाजारपेठ सुदृढ होईल.
ती आणखी वाढेल. सर, तुम्ही आता सत्तेत आहात. कोल्हापूरची जी ओळख आहे अजूनही खेडेगाव म्हणून, त्याची ओळख शहर म्हणून होण्यासाठी महायुती काय करणार?
बघा, आता त्याची परिस्थिती नव्यानं सुरुवात झालेली आहे. आता के एम टी बस हा त्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. के एम टी बस आज बहात्तर के एम टी बस बंद आहेत.
हो,
धनंजय महाडिकांनी राज केंद्र सरकारकडून दीडशे ई बसेस मंजूर करून आणल्या.
हां,
दीडशे ई बसेस मंजूर करून आणल्या, त्यातल्या पहिल्या शंभर बसेस या आठवड्याभरात केव्हाही येण्याची शक्यता आहे. तिचं चार्जिंग सेंटर बिंटर सगळं तयार झालेलं आहे आणि या आचारसंहितेमुळे ते तटलेलं आहे. या एकतीस मार्चात त्या शंभर बसेस आम्हाला घेणं कंपल्शनच आहे. त्याच्यामुळं या निवडणूक झाल्या झाल्या होणाऱ्या भाजपच्या महापौरचं पहिलं काम असेल तर त्या ई बसेसचं उद्घाटन करणे, आणि तो एक विकासाचा टप्पा आहे. मुश्रीफ साहेबांनी या म्हणजे महायुतीचे ते घटक राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आहे, त्यांनी बाराशे करोड रुपयाचं बाराशे बेडेड हॉस्पिटल मंजूर करून आणलं की या पुण्यानंतर एवढं मोठं हॉस्पिटल कोल्हापूर या पाच सहा जिल्ह्यामध्ये कुठेही नाही.
आहे आरोग्य त्यांच्याकडे आहे.
त्याच्यामुळे या कोल्हापुरामध्ये येणारे लोकांची संख्या वाढणार आहे, कोल्हापुरामधले लोक कोल्हापुरामधल्या लोकांची सोय होणार आहे, कोल्हापुरातल्या लोकांना पुण्या मुंबईला जावं लागणार नाही.
खंडपीठामुळे एक चांगलं झालं.
त्याचबरोबर सर्किट बेंच की तीस चाळीस वर्षे या कोल्हापुरामध्ये मागणी होती, ते सर्किट बेंचचे या महायुतीच्या सरकारनं अतिशय तातडीनं करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी जागा उपलब्ध करून दिली, त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे सर्किट बेंच उभा करायला प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत घेऊन सी पी आर समोर हे सुरू झालेलं आहे.
बरं, निधी दिला.
म्हणजे हा महायुतीचा एक म्हणजे कामाचा भागच आहे ना.
तर महायुतीकडनं आणखी एकच लोकांची अपेक्षा आहे, कोल्हापूरची हद्दवाढ, ती कधी होणार?
हम्म. कोल्हापूरची हद्दवाढचा आम्ही समर्थक आहोत. खरं तर कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे या मताचा मी आहे, कारण कोल्हापूर महापालिका ड वर्ग महापालिका आहे आणि ड वर्ग असल्यामुळं या कोल्हापुरामध्ये किती पैसे यायचं त्याचं प्रमाण ठरलेलं आहे आणि त्याच्यामुळं राज्य सरकारकडून ड वर्गात येणारे पैसे महापालिकेचं उत्पन्न याच्यामध्ये ते बसत नाही सगळं, आणि त्याच्यामुळं आता आपल्याला राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या मदतीशिवाय चालणारच नाही.
बरोबर, बसत नाही. बरोबर आहे. ओके,
आणि राज्य सरकारची आणि केंद्र सरकार मदत केव्हा करेल, त्यांचा त्यांचा वाटा देईल, पण जोमानं केव्हा देईल तर त्यांचं त्यांचं सत्ता असेल तर.
हां, बरोबर. महासत्ता, बरोबर.
आणि म्हणून आमचं लोकांना अपील आहे की तुम्ही महायुतीचं गव्हर्नमेंट आणा, आम्ही ह्या या गोष्टी केलेल्या आहेत आणि या या करणार आहोत.
हे करणार आहे. हां,
रस्ते प्रकल्प आहे, चित्रनगरी आहे, कन्व्हेन्शन सेंटर दीडशे कोटी रुपयाचं काम आता सुरू झालेलं आहे, सारथी भवन सुरू झालेलं आहे.
मंजूर.
आणि ज्या गोष्टीची बंटीसाहेब टिंगलटवाळी करतात, जो बास्केट ब्रिज, हा तो बास्केट ब्रिजचं टेंडर झालं ना आता, आता तर तुम्ही मान्य करायला पाहिजे.
हां हां, काय अवस्था आहे त्याची? ओके, हां, मान्य करा.
तो आठशे कोटीचं आठशे कोटी रुपयाचं टेंडर झालं, टेंडर झालं म्हणजे ती प्रक्रिया आता पूर्णच्या टप्प्यात आहे.
टेंडर झालं याचा अर्थ कामाला सुरुवात झाली.
परत या कोल्हापुरामध्ये सगळ्यात मोठा भेडसावणारा जो काही प्रश्न होता तो पुराचा.
हां,
या पूर नियंत्रणासाठी सांगली आणि कोल्हापूरच्या पूर नियंत्रणासाठी बत्तीसशे करोड रुपये राज्य सरकारने अलॉट केले, त्याचंही टेंडर झालेलं आहे.
बत्तीसशे कोटी.
आता ज्या गोष्टीचं टेंडर झालेलं आहे त्याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवणार नसाल, आणि काल त्यांनी ती टिंगल टवाळी केली की तो हवेतला ब्रिज कुठं आहे, म्हणजे हा एक करंटे मनात म्हणावं लागेल ना त्यांचा.
बरोबर, सर, एक राजकीय प्रश्न, महायुतीचे जवळजवळ दहा नेते, आठ दहा नेते, त्याच्या उलट फक्त बंटी पाटील, सतेज पाटील ही लढाई आहे.
हम्म हम्म
एकटा एक नेता तुम्हाला सगळ्यांना नडतोय असं वाटत नाही?
नाही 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 ते बंटी पाटील स्वतःला मी एकटा आहे असं प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी म्हणून त्यांच्याबरोबर जी लोक आहेत ते आहेतच ना त्यांच्याबरोबर.
हो, बरोबर.
मग मग तुम्ही त्यांना कमी लेखता का
महाविकास आघाडीतल्या इतरांना.
आघाडीच्या लोकांना? म्हणजे महाविकास आघाडीमध्ये मी एकटा आहे आणि बाकी कोणच नाही असं तरी एकदा म्हणा.
हा, आता सगळ्यात तुमचं सगळ्यांचं टार्गेट एकच आहे.
आमचं ते टार्गेट नाही.
हा,
आमचं टार्गेट विकास, विकासावर मत मांडणं मागणं आणि विकासाच्या मुद्द्यावर लोकांच्या पुढे जाणं हे आमचं टार्गेट आहे.
अगदी बरोबर.
बंटी साहेब हे आमचं टार्गेटच नाही आणि कधीच नव्हतं.
या तुमच्या महायुतीत आणि महाविकास बी टीम हा काय प्रकार आहे? म्हणजे एका नेत्यांनी विचार म्हणले की ही ही हा हा पक्ष बी टीम आहे, दुसऱ्या नेत्यांनी सांगितले की कळेल कोण नेमकं बी टीम, काय नेमकं प्रकार आहे?
बघा, त्यांनी का आरोप केला मला माहीत नाही. बघा, प्रत्येकाला आपले राजकीय विचार मांडण्याचा लोकांना लोकांच्या पुढं ठीक आहे.
थोडक्यात हा जनसुराज्य पक्षाबद्दलचा प्रश्न आहे.
मी सुद्धा एक जनसुराज्य पक्षाचा महत्त्वाचा घटक होतो आणि आहे, अशी काही परिस्थिती नाही.
हो,
बघा, आमच्या म्हणजे मी विनय कोरेंचा मित्र असल्यामुळं जनसुराज्यनं आपले लोक आपली भूमिका लोकांच्या पुढं मांडायला प्लॅटफॉर्म निवडणूक हाच आहे आणि त्याच्यामध्ये उमेदवार उभा केले.
बरोबर.
बरं, जनसुराज्यानं कोल्हापुरातच उमेदवार उभे केले नाहीत, गडहिंग्लजमध्ये उभा केले, वडगावमध्ये उभे केले, सांगलीत उभे केले, सगळीकडे ते उमेदवार उभा करतायत.
सांग सांगलीला उभे केलेच.
त्याच्यामुळे त्यांना बी टीम म्हणणे आणि त्यांचा अपमान करणे ही सुद्धा पद्धत बरोबर नाही.
बरं, तुमचं एक टार्गेट कितीच आहे एक्क्याऐंशी मध्ये? आता टार्गेट कितीच आहे?
एकसष्ट लोक आमचे निवडून येणार,
एकसष्ट, जे वीस काँग्रेस किंवा अन्य निवडून येणार, एकतर्फी सत्ता तुमची येणार आहे.
निवडून येतील. आमचे आत्ता तीस ते पस्तीस लोक निवडणुकीच्या टप्प्यातनं पुढे गेलेले आहेत. बाकीच्यांच्या लो लोकांच्यासाठी संघर्ष सुरू आहे, त्याच्यासाठी मायक्रो प्लॅनिंग सुरू आहे आणि ते होणार आहे.
नमस्कार. प्राध्यापक जयंत पाटील, जे महापालिकेतले धुरंधर म्हणून ज्यांची गेल्या काही वर्षात ओळख आहे. जयंत पाटील सर, सगळ्यात महत्त्वाचं गेल्या पंधरा दिवसातली ओळख म्हणजे महायुतीचे शिल्पकार म्हणून त्यांनी एक भूमिका बजावलेली आहे. त्यांनी जरी नकार दिला तरी सूत्रधार म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसात सूत्र हलवली, त्यातनं महायुती महाराष्ट्रात फक्त कोल्हापूरमध्ये महापालिकेत महायुती तयार झाली आणि ताकदीनं एक दिलानं या निवडणुकीला ते समोर झाले आहेत. आपण सरांशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. सर इथं आले त्याबद्दल मी मनापासून सरांचा आभार मानतो. धन्यवाद.